रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्याअंतर्गत येणारे ग्राम नवेझरी येथे नवशक्ती दुर्गा उत्सव मंडळ बाजार चौक नवेझरीच्या वतीने भव्य देवी जागरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 24 सप्टेंबर रोज गुरुवारला रात्री 9 वाजता दरम्यान या धार्मिक सोहळ्याला प्रारंभ झाला व संपूर्ण वातावरण भक्तिमय रंगात रंगले. या भव्य कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. मान्यवरांच्या हस्ते देवीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य तुमेश्वरीताई बघेले यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पंचायत समितीचे सभापती तेजरामजी चव्हाण यांच्या हस्ते जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या धार्मिक सोहळ्याचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या जागरण कार्यक्रमात साई जागरण ग्रुप वारासिवनी येथील कलाकारांनी आपली कला सादर केली. त्यांनी देवीच्या भक्तिरसात न्हावून काढणारी सुंदर गाणी व भजने सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या भावपूर्ण सादरीकरणाने संपूर्ण वातावरण याप्रसंगी भक्तिमय झाले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्य दीपालीताई टेंबेकर, डॉक्टर निमरोदजी पटले, संजूभाऊ भांडारकर उपस्थित होते. नवशक्ती दुर्गा उत्सव मंडळ बाजार चौक नवेझरीच्या अध्यक्षा ममता नीलकंठ बावनथडे, सचिव मीनाबाई योगराजजी रहांगडाले, उपाध्यक्ष मंगला चंद्रशेखरजी उके, सदस्य सुनीता राजाराम उके, रूपकला सुनील बावनथडे, मीराबाई पदमदास बारेवार, विमलबाई रेखलालजी उके व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन जयराजजी बारेवार यांनी केले. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या देवी जागरण कार्यक्रमामुळे नवेझरी गावामध्ये धार्मिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
नवरात्रीचा पर्व सुरू आहे. सर्वांना ह्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि मा दुर्गेच्या चरणी त्रिवार वंदन करते. आज आपल्या नवेझरी येथे साई जागरण ग्रुपच्या वतीने रात्रीला जागरणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाचे आमचे प्रमुख अतिथी, आमचे मार्गदर्शक, पंचायत समितीचे सभापती सन्माननीय तेजरामजी चव्हाण, तसेच इथे उपस्थित आमच्यासोबत पंचायत समितीमध्ये सहकार्य करणाऱ्या कोयलारी पंचायत समिती क्षेत्राच्या सदस्या सन्माननीय सौ दीपालीताई टेंबेकर, आदरणीय संजयजी भांडारकर सर, आदरणीय काकाजी, आदरणीय आमच्या मुरमाडीच्या सरपंचा टेंबरेताई, आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय डॉक्टर निमरोजी पटले, तसेच सर्व इथे उपस्थित आदरणीय पाहुणे मंडळी आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे असे सर्व ह्या मंडळाचे संचालकगण आणि या गावातील माझे बांधव भगिनी, छोटे बालगोपाल, जागरणाच्या कार्यक्रमाची प्रस्तावना आपल्यासमोर ममता काकूंनी केलेली आहे आणि मला 2-3 दिवसापूर्वी फोन आलेला होता की जागरणाचा कार्यक्रम आहे ताई, तुम्हाला यायचं आहे. पण त्यावेळी मी खूप तापानं होती आणि टायफॉईडसुद्धा झालेला आहे मला. पण
यांना माझ्या कोटी कोटी नमन. या नवरात्री पर्वावर ग्राम नवेझरी इथं एक मातेची स्थापना झाली आणि त्या
मैया की, बोलिए शेरावाली मैया की। धन्यवाद। जगत की दाता, दुनिया की पालन करता, सृष्टि के निर्माता, उन्हें मेरा कोटि कोटि प्रणाम। आज के कार्यक्रम के जिनने देवी की पूजा की, बड़ेगांव जिला परिषद क्षेत्र की सदस्य, गोंदिया जिले की भाजपा की अध्यक्षा तुमेश्वरी दीदी बघेले जी, मेरे सहयोगी कोयलारी पंचायत समिति सदस्य दीपाली दीदी टेंबेकर जी, मेरे बंधु संजू भाऊ भांडारकर जी, मुरमाडी की सरपंच, दूसरे हमारे डॉक्टर साहब बावनथड़े साहब, राहंगडाले जी, दूसरे डॉक्टर जी, माजी अध्यक्ष सोसाइटी के, इधर पोलीस पटेल साहब, बच्चे बच्ची वहाँ। दोस्तों, बड़ी खुशी की बात है। और आपको मालूम होगा, जब जब भी धर्म की हानि हुई, तब तक के भगवान का अवतार लेना पड़ा। माँ दुर्गा ने कई प्रकार के अवतार लिए। कहीं चंडमुंड राक्षस थे, कहीं दुर्गासुर नाम का राक्षस था। और जब जब भी धर्म की हानि होने बैठी और ऋषि मुनियों पे और अच्छे लोगों पे अन्याय अत्याचार होने बैठा, उस वक्त उन्होंने अन्याय अत्याचार का सहन करें, जब सहन नहीं हुआ तो उस वक्त ब्रह्मा, विष्णु, महेश से लेके सबका अवतार लेके माँ दुर्गा का अवतार लिया और दुश्मन का संहार करा। दुश्मन का संहार करने के बाद में हर भक्तों की इच्छा पूरी कराई। और आज साक्षात रूप है कि जो भी माँ दुर्गा को मानेगा, ध्येय से उनकी पूजा करेगा, तो उनका हर मुरादें पूरी हो जाती है। उस प्रकार ये नवेझरी में प्रोग्राम रखा गया है, महिला मंडल की ओर से प्रोग्राम रखा गया है। बड़ी अच्छी बात है, मानना पड़ेगा कि हर वक्त महिला मंडल यहाँ का सक्षम है और ऐसी कार्य हर वक्त करते जाइए और जनजागृति के कार्य करते जाइए।
निरंतर हा कार्यक्रम सुरू आहे आणि आज त्यानिमित्त आम्ही महिला मंडळाच्या तर्फे छोटासा कार्यक्रम म्हणून आता आम्ही मोठा तर करू नाही शकत, पण आपल्या परीने जेवढा जमतो तेवढा करत आहोत. आणि आपण या कार्यक्रमाला, जागरणाच्या कार्यक्रमाला आमंत्रित आम्ही आपल्याला केलो आणि आपण सर्व इथे उपस्थित झाला, याबद्दल मी आमची फार फार आभारी आहे. आणि मी माझे दोन शब्द बोलून प्रस्तावना इथेच थांबविते. जय माता दी.